नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे सोलापूर लोकल सोयाबीन. दोनशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार, कमाल दर चार हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती लोकल सोयाबीन सात हजार सहाशे पासष्ट क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार एकशे पन्नास, कमाल दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर लोकल सोयाबीन तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली लोकल सोयाबीन अकराशे क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, मेहकर नंबर एक जातीची सोयाबीन पंचावन्न क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर पाच हजार, कमाल दर पाच हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर मित्रांनो, जळकोट पांढरा सोयाबीन एक हजार वीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर साडेचार हजार, कमाल दर चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला पिवळा सोयाबीन सहा हजार तीनशे चौदा क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर चार हजार, कमाल दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर साडेपाच हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट पिवळा सोयाबीन चार हजार एकाहत्तर क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर अठ्ठावीसशे पन्नास, कमाल दर सत्तेचाळीसशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर बत्तीसशे रुपये. तर त्यानंतर मित्रांनो, जिंतूर पिवळा सोयाबीन चारशे बेचाळीस क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर तीन हजार नऊशे, कमाल दर पाच हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.